खानापूरच्या सीमेवरील जागृत देवस्थान मानलेल्या मऱ्याम्मा देवीचा वार्षिक उत्सव मंगळवार दिनांक 11 जून रोजी साजरा केला जाणार आहे. यानिमित्त 11 व 12 असे 2 दिवस विविध कार्यक्रम होणार असून 11 जून रोजी सकाळी 8 वाजता अभिषेक व नंतर गावातील नागरिकांच्या वतीनं देवीला नैवेद्य व ओट्या अर्पण केल्या जाणार आहे. नैवेद्य आणि ओट्या अर्पण करण्याचा कार्यक्रम दिवसभर राहणार असून बुधवार दिनांक 12 रोजी सकाळी 10:30 वाजता मुख्य मानाची पूजा होणार आहे. यानंतर सगळे जे भक्त लोक आहेत, ज्यांना नवस फेडायचा आहे, त्या नवस फेडण्याच्या कार्यक्रमाला पण त्यानंतर सुरुवात होणार आहे. हा उत्सव गेली 2 वर्ष मोठ्या प्रमाणात होत असून केवळ खानापूरच नव्हे, खानापूर शहर आणि परिसरातील हलकर्णी, गांधीनगर, मनसापूर, हत्तरगुंजी, मुडेवाडी, डुक्करवाडी, रुमेवाडी या गावासह खानापूर तालुका, बेळगाव तालुक्यातील लोकही आणि गोव्यातील लोकही भक्त मोठ्या संख्येने या उत्सवात सहभागी होत आहेत. सर्वांनी या उत्सवात सहभागी होऊन उत्सव कमिटीला सहकार्य करावे अशी सर्वांना मी नम्र विनंती करीत आहे.